नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 ऑक्टोबर 2025, वार रविवार. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने हा दिलेला आहे. राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा येलो अलर्ट व काही भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा रेड अलर्ट देखील हवामान खात्याने हा दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच या ठिकाणी आपण बघू शकता, मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कोल्हापूर असेल, सातारा, सांगली, कराड, विटा या शेतकरी मित्रांनो, तसेच रत्नागिरीचा भाग असेल, राजापूर या संपूर्ण आसपासच्या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो रेड अलर्ट या ठिकाणी आज दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जोरदार स्वरूपाच्या विजांच्या कडकडासह आपल्याला या ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळत आहे शेतकरी मित्रांनो. तसेच शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्राचा जर पूर्ण विचार केला तर सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीच्या भागामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा येलो अलर्ट हा दुपारनंतर हा पाहायला मिळत आहे. काही भागांमध्ये रत्नागिरीच्या आसपासच्या परिसरामध्ये, राजापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये रेड अलर्ट देखील पावसाचा हा पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला दुपारनंतर रात्री दरम्यान पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, कल्याण, डोंबिवली या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा आपल्याला या ठिकाणी येलो अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो व या भागांच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर मराठवाड्याचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव संपूर्णच भागांमध्ये या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही दुपारनंतर विजांच्या कडकडासही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो विजांच्या कडकडासह दुपारनंतर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पूर्व विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये शेतकरी मित्रांनो अमरावती असेल, नागपूर असेल, गोंदिया असेल, या अकोला असेल, त्या ठिकाणी चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, वर्धा, उमरखेड या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो ढगाळ हवामानासह दुपारनंतर या ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचा रेड अलर्ट व काही भागांमध्ये येलो अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचा भाग असेल, सर्व संपूर्ण भागांमध्ये या ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.